आदर्श शैक्षणिक संकुल विटा येथे अत्यंत कमी कालावधीत नावारूपास आलेली अपेक्स अकॅडमी जेईई, नीट, एच एम टी C E टीची तयारी करून घेण्याबरोबरच विद्यार्थी अष्टपैलू कसा बनेल याकडेही अकॅडमी नेहमीच लक्ष देत असते. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे अपेक्स अकॅडमी विटाची इयत्ता अकरावीची विद्यार्थिनी कुमारी ईश्वरी सुहास तळेकर हिने नुकत्याच ट्रिनिटी इंटरनॅशनल स्कूल, कोंढवा, पुणे येथे झालेल्या South Zone two C B S E zonal स्पर्धेमध्ये एकोणीस वर्षाखालील इंडियन राऊंड या आर्चरी क्रीडा प्रकारात चतुर्थ क्रमांक मिळवून वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंजाब येथे होणाऱ्या राष्ट्रीय तिरंदाजी स्पर्धेसाठी निवड झाली. त्याबद्दल तिचा सत्कार संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील सर यांच्या हस्ते करण्यात आला. ध्येय निश्चित करून कठोर मेहनत केल्यास यश निश्चित मिळते, याचे उदाहरण म्हणजे ईश्वरी. तिने नीटची तयारी करत असतानाच खेळाकडेही तितकेच लक्ष दिले व अत्यंत चुरशीने झालेल्या स्पर्धेत यश मिळवले. तिची ही कामगिरी अकॅडमीतील इतर विद्यार्थ्यांसाठी प्रोत्साहन देणारी आहे. विद्यार्थ्यांची जेईई, नीट, एम एच टी C E टीची तयारी करून घेण्याबरोबरच अकॅडमी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी नेहमीच नवनवीन उपक्रम राबवत असते, असे प्रतिपादन पी टी पाटील सर यांनी केले. यासाठी तिला संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, अध्यक्ष वैभव पाटील यांनी तिचे अभिनंदन केले. यावेळी अकॅडमीचे इन्चार्ज सुनील पाटील सर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. सर्वांनी तिने मिळवलेल्या यशाबद्दल अभिनंदन केले व पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.